आज आपल्याकडं अ, एक अ, सरकारी नोकरदार मुलगा आलेला आहे. मुलाचे आई वडील वारलेले आहे आणि त्यांच्याबद्दल बाकी सविस्तर माहिती ते सांगतीलच. त्यांची फार अशी काही मोठी अपेक्षा नाही, अनुरूप अशी जोडीदार मुलगी त्यांना पाहिजे, समजून उमजून घेणारी. तर आपण त्यांची माहिती सविस्तर ऐकून घेऊ. अ, मला सांगा, तुमचा जन्मतारीख काय आहे?
माझी एक सहा एकोणीसशे चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशीचा जन्म आहे. अ, शिक्षण काय आहे तुमचं?
बारावी.
बारावी. बरं, तुम्ही तुमचं मूळ गाव कोणतं?
अ, शिवना टाकळी, तालुका कन्नड, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
शिवना टाकळी, कन्नड तालुका. बरं बरं.
अ, आजचा आताचं वास्तव्य चाळीसगावला आहे आम्ही.
चाळीसगावला राहायला आहे.
जॉब तिकडं करतो ना मी.
बरं, का काय जॉब आहे तुमचा आता कुठे आहे?
त्याच्या अ, मी आश्रमशाळेला एक अ, शि मदतनीस शिपाईच्या पोस्टला आहे, शिपाई.
हां, म्हणजे पण जॉब प्रोफाईल तुमची परमनंट आहे का टेम्परवारी आहे?
परमनंट. नाही नाही, परमनंट आहे.
परमनंट आहे. मग तुमच्याकडे परमनंट एखाद्या महिला ऑफर लेटर, ते जॉईनिंग लेटर सगळं सगळं कंप्लीट आहे ना?
लेटर आहेत, सगळे लेटर आहेत माझ्याकडं का, सगळे डॉक्युमेंट सगळे क्लिअर आहेत.
हां, कारण आजकाल कसं आहे, प्रत्येकाला परमनंट लागतं ना.
नाही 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 नाही, डॉक्युमेंट मी तुम्हाला टाकले ना व्हॉट्सअपला, तुम्ही बघू शकता ते.
हां, बरं बरं बरं.
कोणाला वाटले तर पाहू दाखवू शकतो मी.
आई वडील?
लहानपणी वारले.
लहानपणीच वारलेले. भाऊ बहीण?
भाऊ नाही आहे, दोन बहिणी आहेत. एक गवलीला दिली आहे निकमांकडे आणि एक नालेगावला दिली चव्हाणांकडे मोठी.
हां हां. असं दोघी बहिणीचे लग्न झालेले आहे.
अ, मामा बोलटांचे आहेत.
काय आडनाव?
अ, त्यांचं शेलार.
शेलार मामा.
पण ते म, वारले, बसमध्ये कंडक्टर होते.
हां, बरं बरं.
तीन मावश्या आहेत मला. एक जेऊरला आहे पवार, दोन बोलटांलाच असतात.
हां, बरं बरं
एक एकीचं आडनाव गंडे, दुसरीचं माचे.
बरं बरं.
अ, काका होते, वारले.
हं,
चुलत भाऊ असतो तो तो चाळीसगावलाच असतो. अ, गावा माझी दहा सात एकर धरणात गेली शेती आणि आता फक्त एक एकर शिल्लक आहे गावावर.
बरं. हां, मग ते धरणं.
गावाचं घर आहे, गावावर पडलेलं आहे ते.
हां,
पण आता सध्या मी चाळीसगावला असतो.
बरं. मुलीच्या बाबतीत काय अपेक्षा तुमची?
अ, काही नाही, एक अ, शिकलेली चालेल, चांगला स्वभाव पाहिजे, लोक चांगले पाहिजे, आपल्यालाही सांभाळून घेणारे पाहिजे त्याच्यात.
हां हां. कसं आता तुम्हाला आई-वडील नाही तर समजून उमजून घेणारी पाहिजे ते.
नाही नाही, हो हो, बरोबर.
हां हां. पण आता कसं आहे, मुलीचं शॉर्टेज झालं आणि तुमची एज मर्यादा थोडी पुढं सरकली, तर मग एखादी जर घटस्फोटीत विधवा असेल तर चालेल का?
हो हो, चालेल ना, काही हरकत नाही.
तुमचं पहिले झालेलं नाही ना लग्न अजून?
नाही नाही, झालेलं नाही माझं.
तुम्ही फ्रेश आहे समजा.
फ्रेश आहे मी.
पाहायला कोणी नसल्यामुळं थोडंसं का लेट झाला.
तो बहिणींचं पण कार्य जॉबचं होतं माझं, म्हणजे असं.
जॉबचं पक्कं झाल्याशिवाय, बहिणीचं झाल्याशिवाय तुम्हाला काही करायला लांबलं समजा.
हां, त्याच्यामुळे मग ते विषय थोडासा लांबला, बाकी काही नाही.
बरं बरं, काय हरकत नाही. आम्ही तुमच्यासाठी निश्चित प्रयत्न करू आणि तुमचं लग्न आपल्याच हातून होईल अशी मी खात्री देण्याचा प्रयत्न करतो.
चालेल चालेल चालेल. हो हो.
शेवटी योगाचा भाग आहे, शंभर टक्के तर आम्ही हमी घेऊ शकत नाही. पण असं मग वाटतं बाबा तुमची जॉब प्रोफाईल चांगली आहे, आईवडील नाही आहे, भाऊ नाही आहे आणि आजकाल मुलीला बी असं लई मोठं कुटुंब नको, नुसतं नवरा आणि बायको हेच आवडतं आजकाल.
नको. बस बस, बरोबर आहे, बरोबर.
आजची परिस्थिती मेंटॅलिटी आहे. तर फक्त मुलगा काही दारू बिरू कधी म्हणजे अमावस्या पौर्णिमाला
नाही, अजिबात नाही. सुपारी वगैरे खात नाही मी काहीच.
नाही का? कारण मित्रांना पाजली, याने पाजले तर?
बडेशोप नाही, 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 नाही. मित्र नाही, काही नाही. श्री स्वामी समर्थवाले आम्ही कट्टर. पाणी बी तुमच्याकडे पिलं का आल्यानंतर मी?
हं. बरं, नाही का?
इथं पिलं नाही पित घरून म्हणजे
म्हणजे अं, बाकी मटण चिकन काहीच नाही?
बाटलेलं नाही अजून.
नाही का?
मला ते बघितल्यावर मळमळ येते.
वा वा, छान आहे.
श्री स्वामी समर्थ.
बरं, म्हणजे धार्मिक वृत्ती आहे तुमची सगळ्या.
एकदम.
बरं बरं, काय अडचण नाही. आम्ही तुमची ही जी माहिती आहे पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला टाकणार. यातून ज्यांना तुमची प्रोफाईल योग्य वाटली ते आमच्याशी संपर्क. आमचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. आणि बाकी जर सविस्तर माहिती पाहिजे असल्या तर त्यांना आम्ही तुमचा फोटो बायोडाटा देऊन हे तुमचं जमवण्याचा प्रयत्न करू. अ, निश्चिंत राहा, तुम्हाला आईवडील जरी नाही, सख्खे मामा जरी नाही, पण आम्ही तुमचे मामासारखेच आहे आणि अगदी मनापासून प्रयत्न करू.
तुम्ही बरोबर, तुम्ही आहे.
कारण मला अ, जे अनाथ अ, वनवासी जे मुलं मुली आहे ना त्यांच्याबद्दल एक कळवळा असतो आणि माझी अशी आंतरिक इच्छा असते, हा व्यवसाय सोडू द्या पण मी मनातूनच करण्याचा प्रयत्न करतो.
चालेल चालेल, काय चालेल
तसं तुम्हाला चांगलं अ, जोडीदार देण्याचा मी निश्चित प्रयत्न करील.
चालेल चालेल.
फक्त अ, येणाऱ्या मिळालेल्या जोडीदाराला जीव लावा, व्यवस्थित ते करा, आमचं नाव निघालं पाहिजे.
हो हो, ते त्याचं तुम्ही काही तुमच्या नावाला कुठंच काही ते नाही ते.
कारण आम्ही एखाद्याची खात्री घेतली तर ते व्य- व्यक्तीची खात्री अ,
अजिबात नाही, काही तुम्हाला शेवटपर्यंत कंप्लेंट येणार नाही.
हां.
आणि तुमचं नाव घेणं होईल आमचं शेवट शेवटपर्यंत.
बरं बरं, चालेल चालेल, काय हरकत नाही. फ्रेश भेटली तर आनंदच, पण यजमानी थोडी पुढं असल्यामुळं एखादी घटस्फोटीत विधवा असेल तर आपण निश्चित प्रयत्न करू आणि तुम्हाला चांगलं देऊ. कारण जॉब तुमचा सरकारी, पगार किती तुम्हाला आता?
अं, मला आता पडतो अठ्ठावीस.
हां.
आता परत इन्क्रीमेंट झाले का बत्तीसपर्यंत जाईल.
हां. बत्तीसपर्यंत जातो. बरं बरं, चालेल ना. सरकारी तर तो पगार तीस बत्तीस जरी भरपूर झाला, कारण फिक्स आहे ना ते त्याचं.
फिक्स होईल, वाढत जाईल ना.
हां, वाढत जाणार.
नाही नाही नाही, दर वर्षाला इन्क्रीमेंट बसतात ना त्याचे.
हां हां हां, चालेल चालेल, काय अडचण नाही. ही तुमची प्रोफाईल आपण अ, पार्थ मराठा वधूवर सूचक या यूट्यूब चॅनलला टाकायला काय अडचण नाही ना?
चालेल, टाका ना, काय अडचण.
बरं बरं, चालेल चालेल, ठीक.